Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राजकारणातला आदर्श युवा नेता प्रदर्शित होतोय तेवीस ऑगस्टला. सध्याचे राजकारण, समाजकारण, नागरिकाची होणारी फरफट आणि त्यातून पेटून उठणारा एक युवा नेता. सोशल मीडियावर नुकत्याच प्रदर्शित झालेल्या युवा नेता चित्रपटाचे पोस्टरने संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आहे. लक्षवेधी शीर्षकामुळे तरुणांमध्ये चित्रपटाबद्दल कमालीची उत्सुकता आहे. चित्रपट तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. महाविद्यालयातील अंकुर मित्रासमेत अन्यायाविरुद्ध नेहमी लढा देतो. अंकुरची वाढलेली लोकप्रियता स्थानिक आमदारास खुपू लागते. आमदार आपली शक्ती वापरून अंकुरला दाबवण्याचा प्रयत्न करतो, मात्र अंकुर न दबता तेवढ्यात द्वेषाने उभारी घेतो. या सर्व गदारोळात मित्र, प्रेम आणि नाती हरवतात का आणि त्यांची किंमत मोजावी लागते का, हे चित्रपटात प्रकर्षाने कळणार आहे. मनाला प्रश्नाच्या घेऱ्यात अडकवणाऱ्या कथानक, गंभीर आणि खोल संवाद, दर्जेदार कलाकारांची जुगलबंदी, मंत्रमुग्ध करणारी गाणी आणि अंगावर शहारे आणणारे पार्श्वसंगीत या समीकरणामुळे युवा नेता चित्रपटाची चर्चा महाराष्ट्रात सर्वत्र होणार आहे. प्रकाश फिल्म्स प्रस्तुत युवा नेता चित्रपट योगेश रमेश जाधव यांनी दिग्दर्शित केला आहे. योगेश जाधव यांची ही सहावी राजकीय सामाजिक चित्रकृती आहे. राजू राठोड, जगदीश कुमावत यांनी चित्रपटाची निर्मिती केली आहे. चित्रपटात संजय खापरे, कमलेश सावंत, माधव अभ्यंकर, तेजा देवकर, मीरा जगन्नाथ, अंकुर क्षीरसागर, मिलिंद जाधव या स्टार अभिनेत्यांनी आपली भूमिका विलक्षण साकारल्या असून हरीश थोरात, हर्षदा बामणे, प्रमोद पुजारी, अमन साळवी हे उत्कृष्ट कलाकार दिसणार आहेत. कथा अंकुर क्षीरसागर, पटकथा अमित बेंद्रे, संवाद भक्ती जाधव, अंकुर क्षीरसागर, अमित बेंद्रे, छायाचित्रण मयुरेश जोशी, कार्यकारी निर्माता कुणाल निंबाळकर, निर्मिती व्यवस्थापन रवी दीक्षित, प्रसाद कुलकर्णी, कला दिग्दर्शक नितीन बोरकर, दिलीप कंधारे, संकलन विशाल कोटकर, संगीत अमोल नाईक, निलेश पाटील, गीत रमेश सगळे, नितीन बागडे, निलेश पाटील, रंगभूषा सुशांत वाघमोरे, वेशभूषा स्मिता धुमाळ, साऊंड रेकॉर्डिंग योगेश क्षीरसागर, नृत्य दिग्दर्शक रोहन केंद्रा, मानसी कोवळे यांनी केले आहे. सद्यस्थितीत दूषित झालेलं राजकारण आणि प्रस्थापित नेत्यांच्या स्वार्थी प्रतिमेकडे जाऊन एक आदर्श नेता कसा असावा या विचाराने युवा नेता चित्रपटाची निर्मिती झाली आहे. तळागाळात झालेल्या आणि समाजभान असलेल्या अंकुर प्रस्थापित या छाताडावर बसून संघर्षातून सूर्य कसा निर्माण करतो हे चित्रपटातून पाहायला मिळणार आहे. आशा आहे की महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांना चित्रपट नक्कीच आवडेल असे दिग्दर्शक योगेश रमेश जाधव यांनी म्हणाले आहेत. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.